व्यासपीठावर उपस्थित विनायकजी तांबे साहेब, त्याचबरोबर इतर प्रतिष्ठित मंडळी, उपसरपंच, आता सगळ्यांची नावं मला अजून परिचयाचे नाहीत, माझे सहकारी तातेसाहेब, पी एस I आमने, इतर जमलेले सर्व गणेश मंडळांचे अध्यक्ष, पदाधिकारी, पत्रकार बंधू, महिला भगिनी, सर्वप्रथम गेल्या गणेशोत्सव मंडळ मंडळ जे आहे ज्यांचं याच्यामध्ये नंबर आला त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो. थोड्या वेळापूर्वी ज्या सूचना पोलीस स्टेशन इन्चार्ज यांनी दिलेल्या आहेत त्या सर्वांनी आपण फॉलो करायच्या आहेत. खरं तर पोलीस विभागामध्ये काम करत असताना संपूर्ण पोलीस विभाग हा आमचा तीन गोष्टीवरती नेहमी काम करत असतो. एक क्राईम प्रिव्हेन्शन म्हणजे एखादा गुन्हा रोखणे, दुसरं क्राईम डिटेक्शन, एखादा गुन्हा घडला असेल तर त्याचं निष्पन्न करणे, आरोपी निष्पन्न करणे, त्यांना अटक करणे आणि त्या श त्या भागातले लॉ अँड ऑर्डर मेंटेन ठेवणे, त्या ठिकाणची कायदा व सुव्यवस्था मेंटेन ठेवणे. तर त्यासाठी जे जे करणं गरजेचं आहे ते पोलीस डिपार्टमेंटला करावं लागतं. तर या तिन्ही गोष्टींच्या अनुषंगाने कोणत्याही सणोत्सवाच्या दरम्यानमध्ये मला एक दोन तीनच गोष्टी अपेक्षित आहेत. ऑलरेडी सर्व सूचना इन्चार्जांनी दिलेल्या आहेत. खरं तर कोणत्याही परिस्थितीमध्ये लॉ अँड ऑर्डर खराब होणार नाही आणि त्या दृष्टीनं कोणताही असं आपण आक्षेपार्ह कृत्य करणार नाही की जेणेकरून अशा गोष्टी घडतील. तर छोट्या छोट्या सूचनामध्ये बऱ्याच वेळा गेल्या वेळेस जुन्नरमध्ये एक फायरवर्क करत असताना एका मुलीच्या डोळ्याला तो तोफेचा गोळा लागला आणि तिचा डोळा गेला. तर ती गोष्ट एखाद्याच्या आयुष्यातून उठवण्यासारखी आहे आणि अशी घटना आपल्याकडे व्हायला नको. त्याचबरोबर बऱ्याच वेळा मंडळ सांगतात की हे कृत्य एखादी घटना घडून गेल्यानंतर या भागातले कार्यकर्ते नव्हते, बाहेरच्या मंडळाचे होते किंवा बाहेरच्या शहरातून आलेले, गावातून आलेले लोक होते. तर आपल्या मंडळाबरोबर आपल्याच मंडळाचे कार्यकर्ते राहतील मिरवणुकीदरम्यान, याची आपण दक्षता घ्यायची आहे. आणि जे काही नियम ठरेल की विसर्जन मिरवणूक किती वाजता संपणार आहे, जे शासनाचे नियम असतील त्या टायमिंगला आपण विसर्जन मिरवणूक संपवायला पाहिजे. मला वाटत नाही की या भागामध्ये असा प्रकार असावा की पेंडॉलमध्ये गॅम्बलिंगसारखे प्रकार चालत नसावे असं मला वाटतं. पण कोणी करत असेल तर त्यांना सक्त सूचना देतो की अशा पद्धतीची कारवाई करायची वेळ ही पोलिसांवरती येऊन देऊ नका. त्याचबरोबर कुठल्याही शहराचं ज्यावेळेस बाग, तिथली क्रीडा संकुलं आणि त्या ठिकाणच्या शाळा हे त्या शहराचं त्या गावाचं भूषण असतात. तर शहरात प्रवेश केल्या केल्या हे संकुल मला पाहायला भेटलं आणि खऱ्या अर्थाने ओतूर हे एक भूषण असणाऱ्या गोष्टी या शहरामध्ये आहेत असं मला वाटलं. हे शहराचं प्रथम जे रूप आहे त्या बाबतीत मी तर समाधानी झालो की किंबहुना मी जुन्नर शहरामध्ये नारायणगावमध्ये राहायला शोधतोय, पण मी असा विचार करायला लागलो की एवढं चांगलं संकुल असताना इथंच आसपास राहावं की जेणेकरून मला रोज सकाळी इथं येता येईल. तर या बाबतीत सूचना आहेत. गेल्या वर्षी मी ऐकलं की एक दोन हजार चोवीसला गणपती मंडळांमध्ये जी नारायणगावला भांडणं झाली आणि त्याचे पडसाद या ठिकाणी उमटले होते आणि काही जणांनी त्या संदर्भातले फलक वगैरे लावले होते. तर अशा संदर्भामध्ये गोष्टी घडतील तर पोलीस हे त्या संदर्भाने स्ट्रिक्ट कारवाई करतील आणि या आणि इतर संदर्भातल्या कोणत्याही गोष्टी कायदा सुव्यवस्थेला जर अडथळा आणतील तर त्या ठिकाणी शंभर टक्के पोलिसांची कारवाई होईल. कुणाच्या फिर्यादीची, कुणाच्या असण्या नसण्याची पोलिसांना गरज नाही. त्या ठिकाणी गोष्ट घडली तर शंभर टक्के गुन्हा दाखल होईल, संबंधितावर शंभर टक्के कारवाई होईल. तर तर एवढं बोलून मी थांबतो. खरं तर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कुठल्याही आपल्या मिरवणुकीमध्ये कुठल्याही याच्यामध्ये कमीत कमी वेळा आलं पाहिजे, जेणेकरून त्रास होत नाही. त्याच्यामुळे ही मिरवणूक सुद्धा मला याच्यानंतर मिरवणुकीला सुद्धा यायची वेळ आपण येऊन देणार नाही ही मी खात्री बाळगतो. आणि सगळ्यात कौतुकाची गोष्ट म्हणजे बऱ्याच ठिकाणी मी गणेशोत्सव मंडळाच्या मिटिंग केल्या, पण ह्या ओतूरच्या शहरामध्ये महिला च्या माध्यमातून मनोगत व्यक्त करायला इथं व्यासपीठ आपण उपलब्ध करून दिलं, याबद्दल सर्वांच्या वतीने मी आपल्या लोकांचा आभार मानतो की ही अतिशय चांगली गोष्ट आहे. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.